पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं GK Academy मध्ये सहर्ष स्वागत, जिथे आपले स्वप्न परिपूर्णता, स्वप्नांना दिशा मिळतं, स्वप्नांना उमेद मिळतं. ते एक ठिकाण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो GK Academy. गेल्या काही दिवसांपासून आपण वेगवेगळे सेशन्स घेतोय, पण या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला एक जनरल इन्फॉर्मेशन या मान्सून सीझनमध्ये कोणते अलर्ट जारी होतात, आपल्या I M D जे डिपार्टमेंट आहे इंडिया मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट अंतर्गत कोणते अलर्ट जारी होतात हे तुमच्यापर्यंत पोहोचवणे आजच्या या सेशनचं माझं ध्येय होतं, म्हणून मी हे सेशन तुमच्यासाठी घेतलंय. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला I M D बरोबर डब्ल्यू एम ओ या ऑर्गनायझेशन बद्दलची माहिती देणार आहे, कारण की I am ओला यावर्षी सॉरी डब्ल्यू एम ओला पंच्याहत्तर वर्ष झाले आणि I am डीला यावर्षी दीडशे वर्ष कंप्लीट झाले. आणि तुम्हाला माहीत असेल की परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे असे डाटा असतात तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात, बरोबर. ती कोणतीही स्पर्धा परीक्षा असली तरी सुद्धा, मग ती कंबाईन असो, एस एस सी असो की जी कोणतीही एक्झाम असेल ती. तर विद्यार्थी मित्रांनो, चला जास्त वेळ न घाल घालवता मी तुम्हाला या लेक्चरला सुरुवात करतो. आणि तुम्हाला माहीतच असेल की मौसम विभाग जो आपला भारताचं I am D आहे यांनी जे काही अलर्ट जारी करतात तो एक असतो ग्रीन अलर्ट, ज्याला हिरवा रंग आपण म्हणतो, Yellow Alert ज्याला पिवळा रंग आपण म्हणतो, ऑरेंज ज्याला केशरी किंवा नारंगी रंगाने आपण रिप्रेझेंट करतो आणि रेड याला लाल रंगाने आपण रिप्रेझेंट करतो. आणि यापैकी कोणता सर्वात खतरनाक असतो आणि कोणता एकदम सौम्य असतो तर हे आपल्याला या सेशनच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, याच्या अगोदर सुद्धा मी एक सेशन घेतलं, बट त्या सेशनमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आवाज नसेल आला. तर ही जी स्लाइड आहे ही नॉर्मली जेही व्यक्ती या भारतामध्ये आहेत त्या प्रत्येकाला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की आपण एखाद्या ठिकाणी या पावसाळ्यामध्ये फिरायला जातो तर त्या ठिकाणी जर रेड अलर्ट असेल तर जाणं टाळावे, अत्यंत धोकादायक आहे त्या ठिकाणी जाणे. तर एक बेसिक इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतो आणि त्याच्यानंतर आपल्या M P S C, U P S C आणि कंबाईन सेवेसाठी किंवा अनेक सरळ सेवेसाठी अजून डिटेल्ड अनालिसिस मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. तर बघा, पावसाळ्यात हवामानाशी संबंधित धोके ओळखण्यासाठी, सुरक्षित निर्णय घेण्यासाठी भारतीय हवामान विभाग I am D एक रंग कोड प्रणाली लागू करते. ही प्रणाली नागरिकांना संभाव्य हवामान बदलांतर्गत संत सतर्क राहण्यासाठी प्रोत्साहित करते. या प्रणालीमध्ये चार रंग वापरले जातात, हिरवा ग्रीन कलर, पिवळा ज्याला येलो कलर आपण म्हणतो, नारंगी ज्याला आपण ऑरेंज अलर्ट म्हणतो आणि लाल ज्याला आपण रेड अलर्ट म्हणतो. अनुक्रमाने सामान्य सतर्कता आणि तयारी कारवाई, म्हणजे जो ग्रीन अलर्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, हे सामान्य आहे, याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲडवायझरी दिली जात नाही. इथे तुम्हाला तुम्हाला सतर्क राहावे लागते, म्हणजे सावध राहावं लागते, बी अवेअर राहावं लागतंय. ऑरेंज अलर्टमध्ये तुम्हाला तयार राहावे लागते, तयारी करावी लागते, म्हणजे ज्यालाच आपण इंग्लिशमध्ये बी प्रिपेअर्ड म्हणतो. आणि इथे विद्यार्थी मित्रांनो रेड अलर्टमध्ये कारवाई करावी लागते, म्हणजेच काय, तुम्ही टेक ॲक्शन, तुम्हाला ॲक्शन घ्यावी लागते. प्रत्येक रंग विशिष्ट हवामान स्थितीत तीव्रता दर्शविते. उदाहरणार्थ लाल रंग हा अधिक तीव्र असतो आणि ग्रीन कलर हा सौम्य प्रकारचा असतो, बरोबर. म्हणजे तिथे कोणत्याही प्रकारची आपल्याला भीती राहत नाही. तर एक नॉर्मली एक ब्रॉड कॅटेगरीनुसार विद्यार्थी मित्रांनो याचं कॅटेगरायझेशन केलेलं आहे आणि हे प्रत्येक व्यक्तीला माहीत असायला पाहिजे. ग्रीन अलर्ट म्हणजे काय, कोणताही सल्ला नाही, नो ॲडवायझरी. यलो अलर्ट म्हणजे काय, बी अवेअर. ऑरेंज अलर्ट म्हणजे बी प्रिपेअर्ड आणि रेड अलर्ट म्हणजे कारवाई करणे, टेक ॲक्शन. ग्रीनमध्ये आपण बघू सामान्य हवामान परिस्थिती, जे नॉर्मल आपल्या लाईफमध्ये चालू असतं की बाहेरचं वातावरण कसं आहे, it doesn't affect your daily routine, बरोबर. त्या पद्धतीचं हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, कोरडे हवामान, हवामानाशी संबंधित कोणताही गंभीर धोका या ठिकाणी होत नाही. लोकांनी आपले दैनंदिन कामकाज, डेली रुटीन्स आहेत ज्या पद्धतीने असतात ते पद्धत कंटिन्यू ठेवायची. येलो अलर्टमध्ये बी अवेअर राहायचं, मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता येऊ शकते, काही भागांमध्ये पूर सुद्धा येऊ शकतो, पण इथे घाबरायचं काही गरज नाहीये. मुसळधार पावसाची शक्यता नाही, आगामी काही दिवसात पावसाची शक्यता वर्तवली जाऊ शकते. पाव प्रवास करताना सावधगिरी बाळगावी, म्हणजे ज्या ठिकाणी सांगितलं यलो अलर्ट आहे बा, तर त्या अशा ठिकाणी जाणं टाळायचं, बरोबर. एकदम इमर्जन्सी तर आपल्याला जावंच लागेल, there is no issue, but जर इमर्जन्सी नसेल जाणं कशाला फालतू, त्या ठिकाणी जायचं नाही. लोकांना बाहेर पडण्यास सतर्क राहावे, म्हणजे आपल्या <laughs> आपल्या जीवावर बाहेर जायचं जा, लोकांच्या जीवावर जाऊ नका. ऑरेंज अलर्ट, तयार राहा, बी प्रिपेअर्ड. पुढील चोवीस तासात पावसाची दाट शक्यता या ठिकाणी वर्षावली जाऊ शकते आणि तुम्हाला ऑरेंज अलर्टचा नेहमी मेसेज येतो, येणाऱ्या चोवीस तासामध्ये या या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. ही श्रेणी अधिक गंभीर मानली जाते. एकशे पंधरा मिमी ते दोनशे चार पावसाची शक्यता, म्हणजे काय मिलीमीटर एका दिवसामध्ये, वन डे मध्ये. आवश्यक वस्तूंचा साठा साठवून ठेवावा. पूर येण्याची शक्यता, वाहतूक विस्कळीत होण्याची शक्यता या ठिकाणी वर्षवली जाऊ शकते. वीज पुरवठा खंडित होऊ शकतो आणि भूलेखन म्हणजे जे लँडस्लाइड्स आपण म्हणतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बघायला मिळतं. आणि सर्वात खतरनाक असतो रेड अलर्ट. कारवाई करा, टेक ॲक्शन. अत्यंत तीव्र हवामानाचा इशारा, चोवीस तासामध्ये दोनशे चार मिमीपेक्षा जास्त पाऊस या ठिकाणी पडू शकतो. इथे किती विद्यार्थी मित्रांनो, एकशे पंधरा ते दोनशे चार इतक्या रेंजमध्ये चोवीस तासामध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता.
जीवित आणि मालमत्तेचा मोठा धोका निर्माण होतो. काही तासात मुसळधार पावसाची शक्यता वर्षवली जाते रेड अलर्टमध्ये. स्वतःचे आणि मालमत्तेचे रक्षण करावे आणि लोकांनी घराबाहेर पडणेच टाळावे, घराच्या बाहेरच जावे नाही. ठीक आहे, तर हा एक सौम्य आणि एक तीव्र प्रकारचे जे अलर्ट्स आहे हे तुम्हाला समजले असेल इथपर्यंत सामान्य माणसांसाठी. पण जे विद्यार्थी एक्झामच्या दृष्टिकोनातून प्रिपरेशन करत आहे त्यांच्यासाठी अजूनही लेक्चर बाकी आहे. तर मला सांगा, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर करा की तुमच्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा अलर्ट जारी झालेला आहे. म्हणजे जर खूप जोराचा पाऊस चालू असेल तर रेड अलर्ट टाईप करा, त्याच्यापेक्षा कमी असेल नारंगी करू शकता, त्याच्यापेक्षा कमी असेल तर पिवळा करू शकता. जर तिथे तुमच्याकडे कोणताही पाऊस असेल, थोडासा म्हणजे ऊन असेल आणि रिमझिम पाऊस चालू असेल तर तुम्ही तिथे हिरवा इशारा सुद्धा देऊ शकता. म्हणजे या इशाऱ्यावरून मला माहिती पडेल की आपल्या महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतोय, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस किंवा कोणत्या प्रकारचं अलर्ट जारी केलेला आहे हे आपल्या लक्षात येईल. मग आता हिरव्या रंगाचा अर्थ कोणताही त्रास नाही, हवामान पूर्णपणे सामान्य आहे, सुरक्षित आहे, कोणताही नैसर्गिक आपत्तीचा धोका नाही आणि दैनंदिन काम आपण निर्धास्तपणे म्हणजे बिनधास्तपणे करू शकतो. इथे काय उदाहरण बघा, सनी आणि स्वच्छ आकाश तुम्हाला बघायला मिळतो, सामान्य पाऊस हलका, किती रे वन टू टू मिलीमीटर, बरोबर. पूर्ण दिवसामध्ये इतका पाऊस पडण्याची दाट शक्यता असते, पण कधी येते कधी येत पण नाही. कोणतीही विशेष कृती नाही, नियमित कामे सुरू ठेवा, शेतकऱ्याने सामान्य शेती कामे करावी. पिवळा इशारा, सावधान, लक्ष ठेवा, बी अवेअर. हवामान बदल होण्याची दाट शक्यता, यामुळे हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या आपत्ती त्या ठिकाणी बघायला मिळते, पाऊस वादळ येऊ शकतो. मध्यम पाऊस पंधरा ते चौसष्ट मिमी दिवस, इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता बघायला मिळते. वादळी वारे तीस ते चाळीस मिली किलोमीटर पर तास या वेगाने तुम्हाला बघायला मिळतात. हवामान अद्ययावत. नारंगी इशारा, इथे विद्यार्थी मित्रांनो जो पाऊस आहे रे पर दिवसामध्ये एकशे पंधरा ते दोनशे चोवीस, बरोबर, या रेंजमध्ये पडतो. एकशे पंधरा ते दोनशे चोवीस या रेंज मिलीमीटरमध्ये पर डे इतका पाऊस पडण्याची दाट शक्यता. तीव्र वादळी वारे चाळीस ते साठ किलोमीटर पर आवरनी वारे वाहतात, हे अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला पाऊस किती पडतो, रेड अलर्ट जारी झाला, नारंगी इशारा जारी झाला तर किती पाऊस पडतो, किती किलोमीटर पर आवरने वारे वाहतात हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकते. इथे विद्यार्थी मित्रांनो दोनशे चार, इथे दोनशे चार पकडू आपण, one fifteen two two zero four, yes हे बरोबर आहे. इथे दोनशे चार पेक्षा जास्त पाऊस आणि साठ किलोमीटर पेक्षा जास्त वेगाने पाऊस पडण्याची दाट शक्यता. हे झालं एक बेसिक अंडरस्टँडिंग, बरोबर, आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आणि आता विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये काय काय येऊ शकतं हे सुद्धा तुम्हाला इथे समजून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. या चार स्लाइड येणाऱ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये ते कंप्लीट होतील. बघा, जागतिक हवामान संघटना याची स्थापना झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो तेवीस मार्च एकोणीसशे पन्नास ला.
तेवीस मार्च एकोणीसशे पन्नास ला काय झालं रे, डब्ल्यू एम ओ ची स्थापना झाली. पण याच्या अगोदर आपल्या भारत देशामध्ये असलेलं अठराशे पंच्याहत्तर मध्ये स्थापना करण्यात आली I am D ची, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट, बरोबर. म्हणजे जर तुम्ही बघायला गेलं तर आपल्या भारतामध्ये I am D ला दीडशे वर्ष कंप्लीट झालेत आणि डब्ल्यू एम ओ ला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत. आणि तुम्हाला माहित असेल की आयोगासाठी पंचवीस वर्ष, पन्नास वर्ष, पंच्याहत्तर वर्ष, दीडशे वर्ष अत्यंत महत्वाचे आहेत. प्रश्न विचारतात म्हणजे विचारतात, बरोबर. त्यानंतर जर बघायला गेलं तर विद्यार्थी मित्रांनो तेवीस मार्च एकोणीसशे पन्नास ला स्थापना आहे. याचं जे हेडक्वार्टर आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड, बरोबर. ज्या देशामध्ये डायरेक्ट डेमोक्रेसी चालवली जातं त्या देशाची राजधानी आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंडची राजधानी. तिथे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जागतिक हवामान संघटना याचं हेडक्वार्टर बघायला मिळतं. किती देश आहे रे सदस्य? एकशे त्र्याण्णव देश या संघटनेचे सदस्य देश आहे आणि इंडिया सुद्धा फाउंडिंग मेंबर मध्ये येतो. ठीक आहे. डब्ल्यू एम ओ ची भूमिका हवामान आणि हवामानशास्त्रावर जागतिक सहकार्य वाढवणे, नैसर्गिक आपत्तीचा चक्रीवादळे, भूकंप, दुष्काळ अंदाज आणि प्रतिबंधित करणे, पर्यावरण आणि हवामान बदलांवर संशोधन करणे, हे कोणाचं काम आहे विद्यार्थी मित्रांनो? डब्ल्यू एम ओचं. मग आता डब्ल्यू एम ओ आणि भारत यामध्ये काय संबंध आहे हे सुद्धा इन शॉर्ट मध्ये बघून घेऊया. हा जो डब्ल्यू एम ओ आहे भारताला काही इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतात, जसं की भारतावादा भारतामध्ये सायक्लॉन येणार आहे, चक्रीवादळ येणार आहे, भारतामध्ये मान्सून बद्दलची जी अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो ती कधी येणार आहे, कशा पद्धतीचा असणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला डब्ल्यू एम ओ आणि भारताचा I am D दोघंही मिळून कोलॅबरेट करून मिळवतात. मग I am D G आहे भारताची म्हणजे इंडिया मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट आहे, हा डब्ल्यू एम ओचा सदस्य देश आहे आपण असं म्हणतो, म्हणजे इंडिया हा डब्ल्यू एम ओचा सदस्य देश आहे असं म्हणतो. डब्ल्यू एम ओचे महत्वाचे कार्यक्रम global atmosphere watch, W A sorry G A W गॉ, जशी आपली रॉ आहे ना, research and research and wing, असंच विद्यार्थी मित्रांनो डब्ल्यू एम ओचा एक प्रोग्राम आहे वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशनचा, काय आहे गॉ. या अंतर्गत एअर क्वालिटी वर लक्ष ठेवले जाते. हा प्रोग्रामवर युपीएससीने अनेकदा प्रश्न विचारले आहे. गॉ ही कोणाचं म्हणजे संघटना आहे किंवा कोणाची एक स्कीम आहे ही चालवली जाते, कोणाची स्कीम आहे? डब्ल्यू एम ओची, वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशनची स्कीम आहे. त्याच्या अंतर्गत गॉ चालवली जातं आणि त्याच्या अंतर्गत एअर क्वालिटीला लक्ष ठेवलं जातं. World weather research programme W W R P हवामान तंत्रज्ञानाचा विकास यावर लक्ष केंद्रित केलं जातं या प्रोग्राम अंतर्गत. क्लायमेट सर्व्हिसेस ही कशासाठी आहे? तर शेतकरी आरोग्य आणि पाणी व्यवस्थापनासाठी माहिती प्रदान करण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम डब्ल्यू एम ओ ने सुरू केलेला आहे, क्लायमेट सर्व्हिसेस.
यानंतर आपण आपल्या भारतीय हवामान खाते कसे आहेत, ते कशासाठी कामी येतं, हे अत्यंत महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो. याची स्थापना अठराशे पंच्याहत्तर मध्ये झाली, म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये याला दीडशे वर्ष परिपूर्ण झाली. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. भारतातील हवामान आणि भूकंपशास्त्राशी संबंधित सर्वात जुनी वैधानिक संस्था. जर तुम्ही बघायला गेलं असेल विद्यार्थी अत्यंत महत्वाची आहेत, म्हणजे डब्ल्यू एम ओ पेक्षाही जुनी संघटना आहे, पंच्याहत्तर वर्ष जुनी. याचं मुख्यालय कुठे आहे? मौसम भवन, लोधी रोड, नवी दिल्ली. ठीक आहे. प्रमुख कार्य हवामान अंदाज. हवामान अंदाज आतापर्यंत म्हणजे दोन हजार चोवीस पर्यंत तीन प्रकारे अंदाज देत होतं. एक दैनंदिन म्हणजे डेली, दुसरं साप्ताहिक म्हणजे वीकली आणि तिसरं मासिक म्हणजे मंथली. पण दोन हजार पंचवीस पासून विद्यार्थी मित्रांनो यांनी प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर अंदाज द्यायला सुरुवात केली आहे, म्हणजे एस्टिमेट द्यायला काय केली आहे, सुरुवात केलेली आहे. कुठे? ग्रामपंचायत स्तरावर. तुम्हाला आयोग जिल्हास्तरीय लेवलवर सुद्धा विचारू शकतं की त्यानंतर स्टेट लेवलवर सुद्धा देतो का विचारू शकतो. यस देतो, पण ग्रामपंचायतवर कधी सुरुवात केली आहे? दोन हजार पंचवीस पासून. आपत्ती इशारे, पूर, चक्रीवादळ, अतिवृष्टी, उष्णतेची लाट, वीज वीज कोसळण्याचे इशारे सुद्धा दिले जातात. तुम्हाला माहित आहे अलर्ट्स येतात तुमच्या मोबाईलवर, हेच देत आहे. बघा कधी म्हणतं की ऊन आहे, वार्म करंट वाहणार आहे, तुम्ही घराच्या बाहेर निघा, तर प्रॉपर डिहायड्रेशन आपल्या बॉडीला होऊ नका देऊ, हायड्रेटेड राहा. त्यानंतर घराच्या बाहेर जाऊ नका, चोवीस तासामध्ये खूप मुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे असं सांगितलं तर हे हेच दाखवतं. शेतीसाठी सल्ला, शेतकऱ्यांना पेरणी, पिकाचे रक्षण आणि हवामानाशी संबंधित माहिती मेघदूत ॲपद्वारे, म्हणजे भारतीय हवामान खात्याने मेघदूत ॲप सुरू केलेला आहे आणि या मेघदूत ॲप अंतर्गत शेतकऱ्यांना माहिती पुरवली जाते. भूकंपशास्त्र, भूकंप मापन आणि माहिती प्रसार हे सुद्धा याचं एक काम आहे. तंत्रज्ञान, भारतीय अंदाज प्रणाली म्हणजे भारत फोरकास्ट सिस्टीम आणि इन्स्टा थ्री डी आरचा वापर करून एक अंदाज बांधला जातो की कुठे पाऊस होणार आहे, कुठे चक्रीवादळ होणार आहे, कुठे अतिवृष्टी होणार आहे, कुठे कुठे उष्णतेची लाट येणार आहे आणि कुठे वीज कोसळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर महत्वाच्या सेवा कोणकोणत्या आहेत? रंग कोडेड इशारे, तेच आता आपण बघितलं, हिरवा, पिवळा, निरंगी, लाल इशारे हे दाखवतात. त्यानंतर मोबाईल ॲप्स, दोन मोबाईल ॲप बनवले आहेत, एक मेघदूत ॲप आहे आणि दुसरं दामिनी आहे. मेघदूत कोणासाठी आहे? शेतकऱ्यांसाठी, हवामान आणि शेतीविषयक अंदाज बांधून देतो. आणि दुसरं आहे दामिनी, वीज कोसळण्याचे इशारे हे तुम्हाला दाखवतात, म्हणजे कुठे वीज कोसळणार आहे आणि कुठे कोसळणार नाही आहे. वेबसाईट तुम्हाला आहे Mausam dot I M D dot government dot in, real time data त्या ठिकाणी उपलब्ध आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आपत्ती व्यवस्थापन, स्थानिक प्रशासन, एन डी आर एफ आणि एस डी एफ आर ला माहिती पुरवणे.
त्यानंतर एक दोन म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये किती झाले, दीडशे वर्ष कंप्लीट झाल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आपल्या परीक्षा दृष्टिकोनातून हा I am D आहे किंवा यांनी जे रेड अलर्ट आहे, यलो अलर्ट आहे, ऑरेंज अलर्ट आहे आणि ग्रीन अलर्ट आहे त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. डब्ल्यू एम ओ बद्दल सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर मला सांगा, तुमच्या ठिकाणी पाऊस पडत असेल तर तुमच्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा अलर्टचा पाऊस पडतो? धोधो असेल तर रेड अलर्ट असेल, त्याच्यापेक्षा कमी असेल तर ऑरेंज, त्याच्यापेक्षा कमी असेल तर विद्यार्थी मित्रांनो येलो, आणि जर काहीच नसेल तर तुम्ही ग्रीन म्हणून आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. ग्रामपंचायत स्तरावर अंदाज दोन हजार पंचवीस पासून सुरू केला, त्यामुळे ग्रामीण भागात शेती आणि आपत्ती व्यवस्थापन सुधारेल. भारता भारत अंदाज प्रणाली लॉन्च केली आहे, त्यामुळे अचूक अचूक आणि स्थानिक अंदाज शक्य झालेला आहे. पर्यावरण संरक्षण आणि हवामान बदलाशी संबंधित संशोधनाला आता चालना मिळालेली आहे, बरोबर. I hope तुम्हाला एक जे ढोबळ मनाने जे लोक लोकांना माहिती नसतं, शेतकरी वर्गांना माहिती नसेल, तर हे मी चार अलर्ट जे कसे असतात, हिरवापासून तर रेड कलर पर्यंत, हिरवा सौम्य तर रेड तीव्र, हे समजून सांगितलं आहे. त्यानंतर जेही विद्यार्थी M P S C, U P S C किंवा कंबाईन किंवा सरळ सेवाचा अभ्यास करताय त्यांच्यासाठी सुद्धा मी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की लेक्चरला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. आणि तुमच्या ठिकाणी, तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं अलर्ट जारी केलेला आहे याचा मेसेज कमेंट बॉक्समध्ये टाका.